जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. मुंह पर ताला, दिमाग पर बंदी नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नमस्कार, आज आपण नालासोपारामध्ये उपस्थित आहोत. यावेळेस एक मोर्चा जो आहे तो काढण्यात आला. जनसुरक्षा कायदा हा जो रद्द करण्यात आलेला आहे याबाबत हा मोर्चा होता. नेमका हा कायदा काय आहे, याबाबत मोर्चा का काढण्यात आला हे आपण आता महिलांकडून जाणून घेणार आहोत. आणि या संपूर्ण मुद्द्यामध्ये आता त्यांच्याकडून हे जाणून घेणार आहोत की या कायद्यामध्ये नेमकं असं काय होतं की सरकारला कुठेतरी याची गरज वाटली नाही आणि का आज या लोकांना जे आहेत त्याची गरज वाटत आहे, त्याच्यासाठी हा मोर्चा काढला जात आहे. मॅडम नमस्कार, मोर्चा काढला जात आहे, कायदे रद्द केले जात आहे, तर काय सांगाल, काय आहे नेमका हा कायदा?
जनसुरक्षा कायद्याबद्दल हा कायदा रद्द झाला पाहिजे. संविधानाने अधिकार दिलेला आपला अभिव्यक्ती स्वातंत्र्य, जे आपल्याला बोलण्याचा, आपल्याला विचार करण्याचा, आपल्याला एखाद्या ठिकाणी मोर्चा करण्याचा, आंदोलन करण्याचा, ह्या सगळ्या गोष्टीवरती रोकटोक करणारा हा कायदा आहे. तुम्ही एखाद्या संघटनेला, एखादी संघटना असेल तर तिला जसं सरकारने सांगितले की कडव्या डाव्या संघटना, ह्या 64 संघटना आहेत, या संघटनामुळे दहशतवाद आहे, तर त्या कुठल्या 64 संघटना आहेत हे फडणवीस सरकारने डिक्लेअर करायला पाहिजे, तेही नावासकट.
नक्षलवाद पण ह्याच्यामध्ये मुद्दा येतो, एक नक्षलवाद्यांचा मुद्दा देखील याच्यामध्ये आहे.
हो बिलकुल, नक्षलवादाचा अर्बन नक्षलवाद, अर्बन नक्षलमध्ये शहरी नक्षलवाद, जे कोणी आपल्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती आवाज उचलेल, सरकारच्या विरोधात बोलेल, एखाद्या संघटना मोर्चा काढल्या त्यांना हा नक्षलवाद कायदा लागू होऊ शकतो, असं ह्या कायद्यामध्ये आहे.
मग आता ह्याच्याबाबत आता काय मांडणी काय आहे, वंचित बहुजन आघाडीची मांडणी काय?
बिलकुल, Vanchit Bahujan Aaghadi म्हणते की हा कायदा रद्द झाला पाहिजे, अशी ही आमची मागणी आहे.
काय सांगाल मॅडम, आता कायदा जर रद्द नाही झाला, म्हणजे ते प्रयत्न जे सुरू आहे त्याच्यानंतर पण रद्द नाही झाला तर काय काय पाऊल?
पण हे फुले शाहू आंबेडकर विचारधारेला कुठे तर संपवण्याचं कट आहे आणि हा कायदा रद्दच झाला पाहिजे. आमचे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे कोर्टामध्ये जाणार आहेत, नक्कीच तुम्हाला कळेल.
या संपूर्ण मुद्द्यामध्ये आम्ही तुम्हाला विचारू इच्छितो की नेमक्या या कायद्यामुळे सरकारला किती नुकसान होऊ शकतं, म्हणून सरकार सतत या कायद्याच्या मागे लागलं.
हां, सरकारला सगळ्यात जास्त नुकसान या कायद्याचं होणार, या कायदा रद्द झाला तर सरकारला सगळ्यात जास्त नुकसान होणार आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचे अतिशय मोठ्या प्रमाणावरचे आर्थिक हितसंबंध असलेले मोठे मोठे प्रोजेक्ट सध्या सरकार काढत आहे. जसा काही धारावीचा प्रोजेक्ट आहे, BDDचा प्रोजेक्ट मागे निघाला होता. आता धारावीचा प्रोजेक्ट हा आशियामधली सर्वात मोठी झोपडपट्टी आहे, त्याच्यामध्ये अदानीला त्यांनी ऑलरेडी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि तिथल्या जर रहिवाशांना जर एखादा मुद्दा पटला नाही बिल्डरचा, बिल्डर अदानी आहे, हां, तर मग त्यांनी जर तिथं त्यांनी आवाज करू नये, हां, तिथं त्यांचा आवाज दाबला जावा आणि लोकांचं नुकसान व्हावं आणि अदानीला पाहिजे त्या पद्धतीने त्याला मोकाट त्याला आर्थिक हितसंबंध त्याचे जपण्यासाठी त्याला मोकाट अधिकार मिळावेत, सगळ्यात महत्त्वाचं कारण जनसुरक्षा कायदा लागू करण्याच्या मागे. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये नक्षलवाद या गोष्टीची कुठेही डेफिनेशन नाही आहे, त्या गोष्टीचा कुठेही व्याख्या केलेली नाही आहे. निव्वळ फक्त बेकायदेशीर कृत्य, बेकायदेशीर कृत्याची कुठेही व्याख्या नाही आहे. म्हणजे आता आम्ही इथं पत्रकार परिषद घेत आहोत, सरकारच्या एका कायद्याविरुद्ध आम्ही बोलत आहोत. हां, सरकारला वाटलं हे काहीतरी बेकायदेशीर कृत्य करत आहे, चला यांना उचला आणि टाका आतमध्ये. आणि पोलिसांना अनिर्बंध अधिकार, म्हणजे या आता जर कुणाला काही संशय आला, पोलीस येऊन घेऊन गेले तर आपल्याला, तुम्हाला इन्क्लुडिंग you also, हां, आपल्याला 3 वर्षापासून ते 7 वर्षापर्यंत आपल्याला जेलमध्ये डांबू शकतात विदाऊट एनी रिझन.
मग काँग्रेसने एकदा इमर्जन्सी आणली होती, त्या प्रकारे आता कुठेतरी हा कायदा लागू करण्याचा प्रयत्न.
हे बघा, काँग्रेसच्या इमर्जन्सीमध्ये कोणाचंही, काँग्रेसच्या कुठल्याच कार्यकाळामध्ये जेवढी आज हे 2014पासून जेवढी म्हणून हानी, म्हणजे लोकसंख्येची हानी, अजून जेवढे म्हणून नुकसान झालेलं आहे, काँग्रेसच्या इमर्जन्सीच्या काळात एकही जीव गेलेला नाही आहे, एकही मृत्यू झाला नव्हता. कुठलाच मनुष्य ना जेलमध्ये ना रस्त्यावर आंदोलन करताना मेला होता. परंतु यांचं जेव्हापासून 2014पासून जसं हे सरकार आलं आहे तसं यांनी माणसांच्या जीवावर घाला घालणं सुरू केलं आहे. ट्रेन ॲक्सिडेंट असू दे, पूल ॲक्सिडेंट असू दे, हा ॲक्सिडेंट हवेत, विमानात, जहाजावर कुठंही आज सामान्य जनता सुरक्षित नाही आहे. यांच्या कुठल्याच बांधकामाचं, यांच्या कुठल्याच प्रोजेक्टचे हमी कोणच देत नाही. हां, आज हा पूल बांधलेला आहे, उद्या तो पडेल की नाही, माणूस जाता जाता मरेल की नाही याची काहीच शाश्वती नाही आहे. आणि हे यांचे सगळ्या गोष्टी ना ओपन होतात, ते एकामागून एक, एकामागून एक. हे जेवढं झाकायचा प्रयत्न करतात, मागे ते विमान ॲक्सिडेंट झाला, त्यात एक गुजरातचे पूर्व मुख्यमंत्री त्यात मेले, त्यांचा काहीतरी यांचंच काहीतरी तिथं घोटाळा असेल, तो माणूस मुख्यमंत्री पदाचा दावेदार होता, अगदी स्ट्रॉंग दावेदार होता, त्याला मारण्याचं षडयंत्र असेल, त्याला मारण्याच्या नावाखाली यांनी 374 जीव मारून टाकले, ज्यांचा काही एक संबंध त्या घटनेशी नव्हता. आपले तर आपले, परदेशातले पण त्याच्यात मेले. यांचं एकामागून एक षडयंत्र उघड होत आहे. आणि अर्बन नक्षलवाद हा जो अर्बन हा जो शब्द आहे, हे आपले माननीय अति उच्च शिक्षित मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी हा शब्द, हे आल्यापासूनच हा शब्द लागू झाला आहे. अर्बन तुम्ही ऑलरेडी तुम्ही जंगल जमिनीवरून आदिवासी लोकांना हटवण्याचं काम सुरू केलेलं आहे. ऑलरेडी त्यांच्यावर अन्याय अत्याचार, त्यांना नक्षलवादी ठरवून तुम्ही मोकळे झालेले आहात. हां, जे जणू काही ते नागरिकच नाही आहेत. आणि मग आता तुमचा जो यांचा जो मोर्चा आहे तो शहरातील सुशिक्षित फुले शाहू आंबेडकरी विचारांना मानणारा जो वर्ग आहे, आज सगळेच, मी म्हणत नाही फक्त बुद्धिस्ट लोक, आज सगळेच फुले शाहू आंबेडकर वादाकडे आकर्षित होतात आहे. मग अशा ह्या यूथला, ह्या एनर्जीला टार्गेट करण्याचं काम फडणवीस सरकार करत आहे अर्बन नक्षलवाद या शब्दाखाली. म्हणजे आता तुम्ही जंगलातल्या लोकांना तर तुम्ही नक्षलवादी ठरवलंच ठरवलं, आता तुम्ही सुशिक्षित
शहरातल्या लोकांना पण.
लोकांना तुम्ही नक्षलवादी ठरवून त्यांच्या हक्क आणि अधिकार हे करत आहेत. आपली लोकशाही ही कुशाच्या बेसवर आहे की जर सरकारने एखादा चुकीचा निर्णय घेतला, जर तो जनहिताच्या विरोधात असेल, एखाद्या समाजाच्या विरोधात असेल की ज्याची संख्या आहे, हां, त्याच्या विरोधात जर एखादी कायदा केला तर त्याच्यावर हक्क, त्याच्यावर आवाज उठवण्याचा हा आपला घटनेने दिलेला अधिकार आहे. तो एक नैसर्गिक माणसाचा देखील अधिकार आहे की जर माणसाला तुम्ही म्हणजे नियंत्रित करायला जाणार त्याच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यापासून, तो बंड करणार.
मग हा कायदा जो आहे तो रद्द झाला पाहिजे, हा तुमचा ठाम आहे.
हा कायदा रद्दच झाला पाहिजे आणि त्याकरता वंचित बहुजन आघाडीचे आमचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष न्यायालयात जाणारच आहे, परंतु हा कायदा हा रद्दच झाला पाहिजे, कारण तो अतिशय घातक कायदा आहे आणि आपले जे यूथसाठी म्हणजे या देशातील भविष्यातले जे तरुण आहेत त्यांच्यासाठी पण घातक आहे. कारण की उद्या उठून कुठल्याही एखाद्या कॉलेजच्या मुलांनी एखादं आंदोलन केलं की आमच्या कॉलेजमध्ये ही सुविधा मिळत नाही आणि सरकारनं पोलिसांनी धरलं आणि त्यांना नेलं आतमध्ये, झालं त्यांचं भविष्य बर्बाद झालं ना.
नक्की. आता वंचित बहुजन आघाडी जी आहे ती एक आक्रमक पक्ष नाही आहे, त्यामुळे असं म्हणजे एखादं उग्र आंदोलन असं होत नाही, नेहमी असं कायद्यानुसार आंदोलनं जी आहे तुमच्या पक्षाकडून केली जातात. तर आता जर नाहीच ह्याच्यावर काय तोडगा निघाला, पुढचं पाऊल काय असेल?
नक्कीच महाराष्ट्रामध्ये देशव्यापी हे महाराष्ट्रव्यापी आंदोलन छेडू आम्ही. आणि तुम्ही असं नका म्हणू की वंचित बहुजन आघाडी आक्रमक नाही, आक्रमक आहे. फक्त आम्ही कायद्याला धरून, सुव्यवस्थेला धरूनच आम्ही आमचे आंदोलन पार पाडत असतो असं.
असं. तर आता जे आहे ते हा कायदा रद्द करण्यासाठी आता म्हणजे विविध ठिकाणी मोर्चे सुरू आहेत.
नक्कीच आताच नागपूरमध्ये झाले आणि ठिकठिकाणी यासाठी मोर्चे होणारच आहेत, नक्कीच होतील.